नमस्कार भावा बहिणींनो, मी आऊत हाणासाठी वावरामध्ये आलो होतो. चाललो आता घराकडं. भयानक वाढलं होतं आत्तापर्यंत मग ब्लड प्रेशर. मी आऊत हाणा आलो, पण मी कालपासूनच तब्येत खराब होती, पण आता उपाय नाही काय. आता हे ढगाळी वातावरण आहे, आऊत झालं पाहिजे म्हणलं. भावाचं चालू होतं आऊत, झालं पाहिजे म्हणलं आऊत. आणि दुसरं होता वखर, तर कसं तरी हाणलं आऊत. हाणलं झाल्यावर त्या बहीण 11 वाजता मी पाणीच नाही पिलो. आता 12 वाजले, तर 12 वाजले, आऊत सोडलं ना, त्या बहीण भलतं वाढलं ब्लड प्रेशर. आणि मग बळ्यासारखं वाटायला लागलं मला, बळ्या. मग तिथं जवळपास बाया होत्या, त्या दुसऱ्या बाया, त्याचं मागलं पाणी, त्याचं पाणी पिलो, थोडंसं बरं वाटलं. आराम करा म्हणे. आणि झाडावर बसलो तर गोरा आलता पाहिले. आणि माने भाई दुखताय, मान भयानक मान दुखताय, पाटे भाई दुखताय, अंगात खूप दुखताय. पाठीले हात लावला दव दव लागते, एवढं भयानक उष्णता आहे. 12 वाजले. आमच्या विदर्भात उष्णता मामूली राहत नाही. पाठीले हात लावला का थंड थंड लागते, आपलं का म्हणते, दव लागल्यासारखं लागते. एवढी उष्णता असून दव लागते. का कारण आहे मला माहीत नाही. पण आता घरी गेल्याबरोबर डायरेक्ट आता अंग धुत नाही, डायरेक्ट झोपतो आता मी घरी जाणार आता. आता काय जेवत नाही. मग थोडासा आराम आराम झाला का, आणि पुन्हा आम्ही कूलरही लावत नाही, कूलर बिघडून असल्यामुळे लावलंच नाही आम्ही यावर्षी कूलर, आम्ही बिघडून असल्यामुळे. तर आता उपाय नाही आता. थोडंसं आता भावाच्या घरी आता जातो, कूलर चालू आहे द्यायचं. आता बैलाला चारा पाणी झाला का तर मग त्याच्या कूलर पाणी थोडंसं आराम करतो, तेव्हा थोडंसं मला आता बरं वाटेल. चल, आता मी दोन वेळे पाणी पिलो रस्त्यात. आता पुन्हा आमच्या भावाच्या बायकोले नाव काय, नावं येत नाही लक्षात मला. सोनू, सोनूले पाणी मागलं तर थोडंसं आता बरं वाटतंय. सोनू येत आहे मागून, माग लई माग लांब राहिली वाटते, सोनू येत आहे मागून. आता चाललो घराकडे. ओ आणि आंबट आंबट कडू कडू, आंबट नाही येत आहे, सॉरी, कडू कडू येत आहे ढेकरा. आणि मग पाणीसुद्धा कडू कडू लागत आहे सकाळपासून. भयानक खराब लागून राहिलं. आता चाललो म्हणजे चाललो. आता तिथे कसं आहे मित्रांनो, परवा आम्ही कोंबड्याची भाजी केली होती, व्हिडिओसुद्धा काढला होता. आता हा व्हिडिओ यांनी पहिलं, तो व्हिडिओ यांनी मागून तर माझं तोंड लावलं भाजीला आमच्या कोंबड्याच्या. लई तिथे भाजी केली होती कोंबड्याची, पण ते आम्ही भाजी काही खाऊ शकलो नाही, फेकून दिली, कुत्र्याला टाकून दिली भाजी. तुम्हाला तो व्हिडिओ दिसणार आहे, यापुढे दिसते तो व्हिडिओ, पण हा व्हिडिओ पहिलं येते. त्यानंतर पुन्हा कालही पुन्हा तसंच, रात्री मी जेवलोच नाही, सकाळी जेवलो, तेच खावलं, कधी सकाळी जेवलो. आणि आज कसं जेवलो तुम्हाला सांगतो पहा. आज सकाळी सविता जायची होती दुसऱ्याच्या कामाले. मी म्हणलं, शिदुरी कोण आणलं म्हणलं. तर मी डायरेक्ट सकाळी जेवण करून आलो इकडं. तर भयानक कडतं कडतं होतं अन्न, गरम गरम होतं ते पोळ्या. वरण का म्हणते, चण्याचं केलं होतं वरण, चण्याचं. ते वरण होतं, कडक कडतं होतं, गरम गरम भयानक. ते खाल्ल्यामुळे हो का भयानक ताण लागे वावरामध्ये आल्यावर. भयासारखं वाटते, पण आहे हंशा वाटे नाही. तरी मग बापू मग भाऊ होता, थोडा वेळ होताच भाऊ. तर भाऊ दादा होता कडब्याले, तर आता गेला कडब्याले, आता जाऊन आहे कडब्याले, आता कडब्याला जाऊन आहे. तर बाबू घराकडे जा म्हणे, आऊत होत भरून म्हणे. मी म्हणलं आऊत नाही, नाही म्हणलं, घरात जात नाही म्हणलं घराकडं, कारण तर आऊत आहे म्हणलं महत्त्वाचं. तिथं एक जानकूळ मोडलं होतं. हे बघा, मी आऊत घराकडे घेऊन चाललो आता. हे बघा, जानकूळ मोडला एक जानकूळ. तर चाललो घराकडे घेऊन. आता आऊत दुसऱ्याच आहे. घराकडे न्या म्हणलं, पुन्हा आऊत वस्त मुरते म्हणलं, आऊत पूर्ण दिवसाचं आऊत मुरते म्हणलं सकाळचं. तर त्याच्यात दुपारी आऊत भरते म्हणलं वाळई, आणि मग दुपारी पुन्हा तू धर म्हणलं आऊत, असं म्हणलं होतं. आता भाऊ आता दुपारी धरते का आता माहीत नाही, कारण तर तिकडून हे आलं होतं मेसेज, थोडंसं पेंढ्या बांधायच्या म्हणे कडब्याच्या, पेंढ्या बांधतो म्हणे आणि मग 9 वाजता या म्हणे. मग भाऊ गेलता मग 9 वाजता. तर आता मी चाललो घराकडे आता. आता दुपारी भाऊ आऊत धरते का नाही मला माहीत नाही. जानकूळ आता भरावंच लागते, भरल्याशिवाय जमत नाही जानकूळ. आता भरतो जानकूळ, भरून ठेवून देतो. आणि मग आता उद्या सकाळी आऊत भरून भाऊ तर होऊन जाते मग वखर. आणि वखर मग आपला हा लोकाचा द्यायचा आहे. आमच्या चुलत काकाचा वखर हो. त्याचे आऊत वाहनत आहे. हे जास्तीत जास्त ट्रॅक्टरनं हाणते. त्याची शेती मोठी आहे, वलगण शेती, त्यामुळे आम्हाला नाही परवडत ट्रॅक्टर मॅक्टर घालणं नाही परवडत. नाही मग गेल्या वर्षी हाणलं होतं, आपलं काय म्हणते, कल्टिवेटर केलं होतं ट्रॅक्टरनं, पण यावर्षी नाही, पैशाची कमतरता आहे, बरोबर बरोबर झालं तर नाही जमत. आता कसं तरी आता हे करून टाकतो. तर अशा प्रकारे आता चाललो आता मी भावा बहिणीनो, संपूर्ण काही व्हिडिओ दाखवत नाही, यातच व्हिडिओ थांबवतो. घरी जाऊन आता मस्त आराम करतो कूलरमध्ये, भावाच्या कूलरमध्ये आराम करतो. आमचं कूलर तर बंदच आहे. आता झालं, इथं आता थांबवतो व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या गावाकडची व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आता 12 वाजले मित्रांनो, 12 वाजता काढला व्हिडिओ.